पोलीस खात्यात काम करत असताना केलेली कामगिरी नाही तर हुजरेगिरी यावर त्या ठिकाणी काम करणाऱ्या पोलिसांबद्दल गोपनीय चर्चा सर्वच ठिकाणी होत असते. मात्र हाच पोलीस खाक्या दाखवत अवैध आणि बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई करून सळो की पळो करून सोडणारे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी देखील जनतेनं अनुभवले आहेत. असाच अनुभव नुकताच अहिल्यानगर जिल्ह्यानं अनुभवलं असून जशी काही सिंघम चित्रपटातील दृश्य आणि धमाकेदार कारवाई जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळाली. अहिल्यानगर पोलीस दलात गेल्या 6 महिन्यांपासून जिल्हा प्रशिक्षण संलग्नते अंतर्गत काम करत असलेले अहिल्यानगरचे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचा कार्यकाळ पूर्ण झाला आणि ते पुढील ट्रेनिंगसाठीही रवाना झाले होत आहे. दरम्यान जिल्ह्यामध्ये कधी नव्हे एवढ्या धाडसी कारवाया, करोड रुपयांचा मुद्देमाल जप्त करत अनेक आरोपींना जेरबंद केलं आहे. मात्र आपण केलेली ही कारवाई आणि कर्तव्य हे आपल्या एकट्याचं नसून यामध्ये सर्वांचं योगदान असल्याची त्यांनी सोशल मीडियावर टाकलेली प्रतिक्रिया त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून जाते. आणि या पोस्टमध्ये त्यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, विशेष पथकातील साथीदार, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, पत्रकार मंडळींनी दिलेलं प्रोत्साहन तसेच जिल्ह्यातील जनतेनं केलेल्या कारवाईनं केलेले भरभरून कौतुक आणि युवक वर्गानं विशेष दर्शवलेलं प्रेम या सर्वांचेच आभार मानले. आज त्यांच्या या समाज माध्यमातील पोस्टमुळे त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांना दबंग पोलीस अधिकारी, डॅशिंग पोलीस अधिकारी, सिंघम पोलीस अधिकारी अशा विविध प्रतिक्रिया देत या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपला आणि ते पुढील ट्रेनिंगला जाणार आहेत म्हणून दुःखही व्यक्त केलं आहे.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.